ओडिसा राज्यातून अमरावती जिल्ह्यात गांजाची मोठ्या प्रमाणात तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणच्या वतीने ताब्यात घेण्यात आले आहे. अवैध गांजाचा साठा जप्त केला आहे. या कारवाईत तब्बल एक क्विंटल चार किलो आठशे एकोणऐंशी ग्राम गांजा हा ताब्यात घेण्यात आला असून बोलेरो वाहन असा एकूण सव्वीस लाख सोळा हजार नऊशे साठ रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात ग्रामीण पोलिसांना यश आलं आहे. अंमली पदार्थांच्या विक्री व वाहतुकीवर आळा घालण्याच्या सूचना अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी दिल्या होत्या. त्यान त्यानुसारच मूलचंद भांबूरकर यांच्या पथकाने तिवसा परिसरात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहितीच्या आधारावर नागपूरकडून अमरावतीकडे येणाऱ्या बोलेरो वाह वाहनातून अवैधरित्या गांजा वाहतूक करत असल्याची माहिती प्राप्त होताच नागपूर अमरावती महामार्गावरील मोझरी दास टेकडी डवरगाव उड्डाण पुलाखाली नाकाबंदी केली असता तपासी दरम्यान विना क्रमांक सिल्वर रंगाच्या बोलेरो वाहनात थांबवले असता वाहनातील चालक व सोबत्यास विचारपूस केली असता रवी रामराव राठोड, भिवापूर कुरा, तालुका तिवसा, आकाश गौतम भडके, राहणार वाई, नांदगाव खंडेश्वर असे त्यांनी आपला परिचय दिला. त्यांच्या संशयास्पद हालचालीमुळे वाहनांची सखोल चौक तपासणी केली असता वाहनाच्या टेल लाईटच्या आत, दरवाजाच्या पायदानाखाली आणि खालच्या चेंबरमध्ये लपवून ठेवलेल्या त्रेपन्न पॅकेटमधील गांजाचे गुटखे आढळून आले. एकशे चार किलो हा गांजा ताब्यात घेण्यात आला असून तिवसा पोलीस स्टेशन पुढील चौकशी केल्या करीत आहे. मोठ्या प्रमाणात ही गांजेची कारवाई असून पोलिसांना यश मिळाले आहे. प्रशिक शापामोहन, ADHYAYAN SAMACHAR live, Tiwasa.
Audio Jungle.